लढणार आहे पालकमंत्री महोदय मी तुमचा आदर राखतोय पालकमंत्री आहात आपण तुम्हाला दोन वर्षात कधीतरी फोन केला का आम्ही कधी दोन वर्षात तुम्हाला भेटतो भेटलो का आम्ही किंवा तुमच्या बरोबरच्या कुठल्या सहकार्याला भेटलो का की तुम्ही सांगता की आम्ही धनुष्य बाणावरती लढणार होतो अशा आणि तुम्ही त्यावेळेस म्हणालात की देवाच्या घाटीखाली ह्याला मी सगळ्यांना उभे करणार आहे मी आज जाहीरपणानं सांगतोय की तुम्ही सुद्धा देवाला मानता मी सुद्धा देवाला मानतो तुमचं रत्नागिरीचं देवस्थान आहे भैरीभावाचं माझी तुम्हाला आव्हान आहे मी रत्नागिरीमध्ये भैरीभावाच्या घाटीखाली उभ्या राहण्यासाठी येतो आपण मला सांगावं मी तुम्हाला कधी म्हणालो होतो बाणावरती लढण्यासाठी आणि तुम्ही दीपक पटवर्धनांचं नाव घेतलात त्या दीपक पटवर्धनानं सुद्धा मी काल जाऊन भेटलो त्यांनाही विनंती केली आहे की कधीतरी आपल्याला देवाच्या घाटीखाली जायला लागेल नाहीतर आमच्या इथं कडवईतलं चंडिका मातेचं देवस्थान आहे या त्या देवस्थानामध्ये राह्या उभेच्या घाटीखाली आपल्याला घाटीखाली उभं राहण्याची जास्त सवय आहे ना घाटीखाली उभेच राह्या आणि म्हणून चुकीचा प्रचार करून चुकीच्या गोष्टी करून सांगाव त्याने हे पण सांगावं देवाच्या घाटीखाली की तुम्ही तुमच्या पंचायत समितीच्या उमेदवारांना जिल्हा परिषदेच्या उमेदवारांना बीजेपीच्या उमेदवारांना पंचवीस पंचवीस लाख रुपये पन्नास पन्नास लाख रुपये पंच्याहत्तर पंच्याहत्तर लाख रुपये दिलात की नाही ते सुद्धा देवाच्या घाटीघाली सांगावे आणि म्हणून आमच्या जे सगळे जे उमेदवार आहेत हे सगळे उमेदवार साहेब आज खूप तुम्हाला मी धन्यवाद देईन की ह्या सगळ्या पराभूत उमेदवार जे दहा मतानं माझ्या घडचा एकोणीस मतानं विचार पडला एक जण दहा मतानं पडला आमच्याकडच्या संगमेश्वर तालुक्यातल्या जिल्हा परिषद कोण दीडशे मतानं पडलं कोण दोनशे मतांना पडले आणि मग आम्ही हे सगळी लढा देत असताना पैशाचा पावसाच्या समोर थोडेसे आमचे शिवसैनिक हतबल झाले थुंकलेलोच आहोत आणि आज भास्कर शेठ जाधव यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं आपल्या पक्षाचा पराभव झाल्यानंतर एवढा हॉल खचाखच भरेल असं वाटत नव्हतं परंतु शिवसेना किती मजबूत आहे हे उदाहरण आहे आपण सगळेजण चांगल्या रीतीने तो उपस्थित आहात आणि म्हणून मला खात्री आहे या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सन्माननीय जे तुमच्या उमेदवारांना पैसे वाटप केलात की के नाहीत ते सुद्धा देवाच्या घाटेखाली उभं राहून आपल्याला कधीतरी सांगावंच लागेल हे माझं तुम्हाला आव्हान आहे आणि आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब या पक्षाचं काम करतोय प्रामाणिकपणे निष्ठावंत म्हणून काम करतोय काम करत राहणार आहोत आणि मग कोणतरी म्हणाल की पाचच सीट आल्या एक मनसेची सीट आली सहा जणच आहोत मी आहे माझ्या जोडीला दादा आहे आमची भांडण्याची सवय कशी आहे ती सगळ्यांना माहिती आहे समोर पत्रकार बसलेत त्यांना सुद्धा माहिती आहे आम्ही जर एखाद्या विषयावरती भांडण्याची सुरुवात केली तर कशा पद्धतीनं रणकंदन करू शकतो आणि म्हणून आपल्या शिवसैनिकांना माझं आव्हान असेल आपण भास्कर शेठ जाधवांसारख्या वाघाचे नेतृत्व करणारी मंडळी आहोत आम्ही सुद्धा त्यांच्यात हाताखाली काम करणारे कार्यकर्ते आहोत म्हणून ढगमगून जाण्याची गरज नाही भीती बाळगण्याची गरज नाही आम्ही सगळेजण तुमच्यासोबत आहोत परवा दिवशी एका पीच्या पराभूत उमेदवारानं संगमेश्वरमध्ये साहेब चौघांना मारहाण केली आम्हाला बोलवलं सुद्धा नव्हतं मानिताईंना माहिती आहे मानिताई तिथे जिंकल्या मानिताईने पण मला फोन नव्हता केला परंतु मी आणि आमचा पंचायत समितीचा निवडून आलेला दत्ता सेट लाखान आम्ही दोघंजण त्या मारहाण झालेल्या कार्यकर्त्यांच्या घरी गेलो जो पराभूत उमेदवार बीजेपीचा झाला होता त्याला फोन केला कुठे आहे म्हणून मी तुझ्याकडे येतोय म्हणून सांगितलं संगमेश्वरमध्ये मध्ये ये काय ते बसून बोलू अन्यथा मगच पोलीस स्टेशनला जाऊ आम्ही पोलीस स्टेशनला जाणार नव्हतो जर तो आला असता तर त्याला समोर सांगितलं असतं सा। परंतु पोलीस स्टेशनला जाऊन आज तीन दिवस झाले ते आतमध्ये आहेत म्हणजे अशा पद्धतीनं जर आमच्या कार्यकर्त्यांवरती जर तुम्ही जर कधी कर अन्याय करण्याचा प्रयत्न केलात आम्हाला कार्यकर्त्यांना बोलू दे अगर न बोलू दे आम्ही तिथं उपस्थित राहणार आहोत आणि शिवसैनिकावरती अन्याय होईल तिथं जाऊन जाणार आहोत एवढं आज आपल्याला निष्ठेनं सांगेन आज आपण सगळेजण हे जे सगळेजण आमचे